राम राम मामा.
राम राम.
अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
भगवान संभाजी कावळे, राहणार नागापूर, तालुका उस्मान.
अ, बरं मामा, आज आपण आपल्या अ, शेतामध्ये कापसाच्या प्लॉटमध्ये आहेत. आपल्या हातामध्ये जे दिसते ब्लूम नायट्रोकिंग आणि अगोदर आपले जे आपण ग्रीन ग्रीन प्लॅनेटचे जे औषधं वापरतो, ग्रो नायट्रोकिंग, हे जे हे कधीपासून वापरता?
या जवळजवळ तीन चार वर्ष झाली.
बरं, अ, कोणत्या कोणत्या पिकाला वापरता?
याला हळद, कापूसला फवारणी, सोयाबीनला फवारणी,
हां हां बरं बरं. हळद, कापूस, सोयाबीन ह्या तिन्ही पिकाला वापरता.
दोन तीन पिकाला वापरतो.
बरं बरं बरं, ह्या तीन वर्षापासून वापरताय तुम्ही, तर या वापरात तुम्ही समाधानी आहेत?
हो ना, हो ना.
बरं, आता आपण जे कापसामध्ये आहेत, आता या कापसाला पण आपल्या फवारण्या झालेल्या आहेत ग्रो नायट्रो.
हो, दोन तीन फवारण्या याच्या झाल्या आता, ग्रोच्या, नायट्रोच्या आणि ब्लूमच्या.
बरं, हां, आणि ब्लूम. बरं, आता हे जे कापूस आहे, आता या कापसाला माल वगैरे कसं काय ते थोडं दाखवा बरं.
माल बरा आहे, चांगला आहे माल आहे.
पाणी काय पन्नास पन्नास बोंड लागले ठोंबरे.
जवळजवळ तीस चाळीस तीस चाळीस बोंड प्रत्येक झाडाला पक्व आहे.
ओके,
बरं बरं. आता खा खाली तर आहेतच बोंड, वरती पण पकलेले आहेत बोंड.
फुलं आहे, पाता आहे. हो ना,
आता कुठल्याही झाडाला असंच आहे.
हो, सारखं सारखं.
सारखं त्याच्या पाच.
बरं, आणि पाते वगैरे?
पाते वगैरे, पाते आहेत, फुलं आहेत, बोंड पियान बोंड पण आहेत.
बरं बरं बरं, असं सगळीकडे सारखंच आहे का?
सर्व सर्व असं मारा ना इकडे.
बरं बरं. हो, आता सगळीकडे सारखंच आहे.
हो ना.
वाढ आता हे जे शेंडे खुडलेले आहेत आपण.
हो, टो टोटल फंड शेड खोडले.
बरं बरं. आता आज दिनांक आहे अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस. तर या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
धन्यवाद.